तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha उमेदवार करण गायकर, दिंडोरी उमेदवार मालती थविल, जिल्हाध्यक्ष पवन पवार, महानगर प्रमुख अविनाश शिंदे, सचिव वामन गायकवाड, युवक प्रदेश सदस्य चेतन गांगुर्डे, युवक महानगर प्रमुख रवी पगारे, बाळासाहेब शिंदे, शिवा तेलंग, विजय वावळे, Kiran डोके, डॉक्टर अनिल आठवले, बजरंग शिंदे, कोमल पगारे, माहिर गजबे, ॲडव्होकेट भारत बुकाणे, जितेश शार्दूल, विवेक तांबे, राहुल पटेकर, दादासाहेब शिरसाट, विकी वाकळे, राजू गोतीज आदी उपस्थित होते.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या विचाराला प्रेरित होऊन त्यांची मराठा समाजाबद्दल असलेली भूमिका, जरांगे पाटलांना दिलेली त्यांनी मराठा आरक्षणाच्या वेळी साथ, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ते नातू आहेत आणि बाबासाहेबांचे उपकार या देशावर किती आहेत आपल्या सगळ्यांना माहीत आहे. म्हणून भीमशक्ती शिव ही शिवशक्ती एकत्र करून विकासाचं व्हिजन घेऊन शेतकरी, कामगार, सहकार, शिक्षण या सगळ्या गोष्टींमध्ये nashik जिल्ह्यामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी आणि जातीपातीचं राजकारण करणाऱ्या, धर्माचं राजकारण करणाऱ्या लोकांना अद्दल घडवण्यासाठी, की जातीचं राजकारण करून फक्त निवडणुका होत नाही, धर्माचं राजकारण करून फक्त निवडणुका होत नाही, तर विकासाचं मॉडेल समोर आणून विकासाची गंगा ह्या nashik Lok Sabha मतदारसंघात कशा पद्धतीने येईल त्या दृष्टिकोनातून ही माझी उमेदवारी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी, एक सर्वसामान्य घरातला मुलगा ज्याच्या पाठीमागं कुठलाही राजकीय वारसा नाही, ज्याची आर्थिक परिस्थिती सुद्धा तितकी सक्षम नसताना फक्त एक विचाराचा मुलगा पंधरा वर्षापासून एक चांगलं काम करतोय आणि त्या मुलाच्या पाठीशी शाबासकीची थाप लोकसभेच्या उमेदवारीच्या निमित्तानं साहेबांनी दिल्यामुळं या उमेदवारीसाठी आम्हाला दहा हत्तीचं बळ मिळालंय. आमच्या दोन्ही विचाराचे लोक एकत्र येऊन या nashik जिल्ह्यात नवीन नांदी निर्माण करतील आणि विजयाची गुढी ही तुम्हाला चार जून रोजी nashik जिल्ह्यात वंचितच्या माध्यमातून बघायला मिळेल. माझ्यासाठी पवन भाऊ असतील, ते स्वतः इच्छुक होते, पण भाऊंनी सांगितलं जर समीकरण चांगलं होत असेल आणि निवडणूक ही चांगल्या पद्धतीने करण गायकर लढणार असतील तर मी त्यांचा मोठा भाऊ आहे. तेच मला त्या ठिकाणी घेऊन गेले आणि मोठ्या मनानं दिलदारपणा दाखवत अविनाश भाऊ असतील, दादासाहेब असतील, सर्व वंचितचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी मला त्या ठिकाणी घेऊन जाऊन साहेबांसमोर माझ्या कार्याचा अहवाल ठेवला. साहेबांना त्यांनी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन आज मी तुम्हाला वंचितचा उमेदवार तुमच्या समोर दिसतोय. निश्चितपणे उद्यापासून जो प्रचार सुरू होतोय त्याच्यात तुम्हाला वंचितचे विचार, काय आहे आणि वंचित पक्ष कशा पद्धतीने निवडणूक लढेल हे बघायला मिळेल.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यानुसार आम्ही करण गायकर यांना येवल्या इथे घेऊन गेलो. तिथं त्यांच्याशी त्यांचं चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर साहेबांनी आज आम्हाला सांगितलं की हे दोन्ही उमेदवार आहे nashik आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधले, यांना आज पत्रकार परिषद घेऊन यांचं तुम्ही जाहीर आपल्या पक्षामध्ये प्रवेश करून घ्या, यांना पक्षाचे क्रियाशील सदस्य करून घ्या आणि यांची प पत्रकार परिषद घेऊन यांची उमेदवारी डिक्लेअर करा. तर आम्ही त्या पद्धतीने तुम्हा सर्व लोकांना आम्ही इथं बोलावलं आणि आज रोजी आम्ही करण भाऊ गायकर आणि आपल्या ताईंना वंचित बहुजन आघाडीमध्ये यांचा प्रवेश झालेला आहे आणि यांना nashik जिल्ह्याच्या लोकसभेच्या रिंगणामध्ये आम्ही आता वंचित बहुजन आघाडी आणि खूप साऱ्या पक्षांनी आणि आम्हाला सपोर्ट केलेला आहे, खूप साऱ्या संघटनांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आम्ही या हिशोबाने या दोघांना आता उमेदवारी आज जाहीर करतोय. जय भीम.
आणि स्वाभिमानी नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण Maharashtra त कंबर कसलेली आहे. Maharashtra मध्ये कवडीलाही एखादा पक्ष उरलेला नाही. Maharashtra चे राजकारण हे गलिच्छ झालेलं आहे आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने जर बघितलं तर बी जे पीच्या विरोधात जर कोणी टक्कर देत असेल तर फक्त वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष हा बी जे पीला विरोधक म्हणून उरलेला आहे. आणि हे आम्हीच नाही तर तुम्ही बघितलं तर विरोधी पक्षाचे लोकही तेच सांगता, बी जे पीचे लोकही तेच सांगता की आमची खरी लढत ही बी जे पी सोबत आहे. आणि म्हणूनच बी जे पी सोबत बी जे पीला हरवण्यासाठी आणि मोदीला थांबवण्यासाठी आणि या देशात लोकशाही वाचवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निवडक असं पूर्ण सर्वे केल्यानंतर करण भाऊ गायकर यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. कारण करण भाऊ गायकर हे वर्षानुवर्ष मराठा आरक्षणाचा लढा असेल, शेतकऱ्यांचा लढा असेल, यासाठी लढत राहिलेले आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला या निवडणुकीत करण भाऊच्या रूपाने nashikला एक नवा खासदार बघायला भेटेल अशी आपल्याद्वारे या ठिकाणी मी नमूद करतो.
एकच मिनिट, एक.
बाळासाहेबांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे तो मी पूर्ण करेन. शेतकऱ्यांसाठी मी लढेन आणि जय भीम आणि शिवशक्ती आणि भीमशक्ती ते एकत्र आल्यानंतर विजयी सोडेल आणि निफाड तालुक्याचं खासदार होणार.
जबाबदारी न्याय हक्काची.